ते डेअरीवर काम करत असतात, अनेक अडचणींना तोंड देत असतात, त्यांच्यासाठी काय करता येते का हा आमचा प्रयत्न चाललेला आहे. संस्था मजबूत करण्यासाठी काय करता येईल आपल्याला, कमिशनवर काही आणखी काही करता येईल का, फिलिंग चार्जेसचं काही करता येईल का, ते सगळं आपण विचार त्यामध्ये करतोय आणि पुढच्या काळात तुम्हाला त्यावरती निर्णय झालेले आपल्याला खऱ्या अर्थाने दिसतील. मी फार आता वेळ न घेता आपण सर्व पुन्हा एकदा सहकारावरती, आपण सगळं सहकाराची मंडळी आहे. सहकार वाढला पाहिजे, सहकार टिकला पाहिजे, सहकार मोठा झाला पाहिजे, सहकारी संस्था वाढल्या पाहिजे, सहकारी संस्था मोठ्या झाल्या पाहिजे. ही सगळ्यांची आपली जबाबदारी असणार. हे आता दुसरं कोणी करायला नाही, आपणच सहकारात राहिलेले आता थोडेफार लोक, हे आपल्यालाच करावं लागणार आहे. कुणी करायला दुसरं येणार नाही. सरकारला इंटरेस्ट नाही सहकाराचा, बाकीच्या कुणालाच इंटरेस्ट नाही. हे आपल्यालाच टिकवावं लागणार आहे. आणि म्हणून आज प्रत्येकाने ही आपली स्वतःची जबाबदारी समजून ह्या कामामध्ये लागायचं आहे. एवढं या ठिकाणी मी विनंती आपल्याला करतो. आणि